नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा आज आपल्याकडे या ठिकाणी ग्रामसेवक या ठिकाणी आज पेपर झाला होता. तर ग्रामसेवक या परीक्षेमध्ये बघा कशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी आले होते, या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा सत्यशोधक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना ही केलेली आहे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, भारताने आतापर्यंत किती टी ट्वेंटी वर्ल्ड कप हे जिंकलेले आहे? बघा भारताने आतापर्यंत किती टी ट्वेंटी वर्ल्ड कप हे जिंकलेले आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, भारताने आतापर्यंत बघा दोन वेळा या ठिकाणी टी ट्वेंटी वर्ल्ड कप हे जिंकलेले आहेत. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारताची सर्वाधिक सीमा ही खालीलपैकी कोणत्या एका देशाबरोबर लागलेली आहे? भारताची सर्वाधिक सीमा विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या एका देशाबरोबर लागलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, भारताची सर्वाधिक सीमा विद्यार्थी मित्रांनो बांगलादेशसोबत या ठिकाणी लागली. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, उज्ज्वला योजनेची सुरुवात विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झाली? बघा उज्ज्वला योजनेची सुरुवात विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन दोन हजार सोळा या वर्षापासून उज्ज्वला या योजनेची सुरुवात ही झालेली आहे. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, कंट्रोल प्लस डब्ल्यू ही की खालीलपैकी कशासाठी वापरतात? बघा कंट्रोल प्लस डब्ल्यू ही की जी आहे विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कशासाठी वापरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, कंट्रोल प्लस डब्ल्यू या ठिकाणी फाईल बंद करणे. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा महसूल दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? महाराष्ट्रामध्ये बघा महसूल दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन विद्यार्थी मित्रांनो, एक ऑगस्ट या दिवशी महाराष्ट्रामध्ये महसूल दिन असतो. बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, खालीलपैकी कोणता वर्ण विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा महाप्राण या ठिकाणी वर्ण आहे. बघा खालीलपैकी कोणता वर्ण विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा महाप्राण या ठिकाणी वर्ण आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, ह वर्ण विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी महाप्राण असलेला तो वर्ण आहे.
बघा प्रश्न क्रमांक आठवा बघा, धवल क्रांती खालीलपैकी कशाच्या उत्पादनासंबंधीची क्रांती आहे? बघा धवल क्रांती खालीलपैकी कशाच्या उत्पादनासंबंधीची क्रांती आहे? धवल क्रांती. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, धवल क्रांती ही दुग्ध उत्पादन यांच्या संबंधीची ती क्रांती आहे. बघा प्रश्न क्रमांक नववा बघा, सफुला आहे बघा हे खत प्रकार विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या खत प्रकारामध्ये येते? बघा सफुला विद्यार्थी मित्रांनो हे खत खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या खतामध्ये येणारा हा प्रकार आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, सुफला हा खत प्रकार विद्यार्थी मित्रांनो मिश्र खत यांच्यामध्ये तो येणार या ठिकाणी. बघा मिश्र खत यांच्यामध्ये तो येणार या ठिकाणी या प्रकारचा तो खत आहे. बघा प्रश्न क्रमांक दहावा बघा, पंचायत समितीच्या सचिवाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा पंचायत समितीच्या सचिवाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील गट विकास अधिकारी. विद्यार्थी मित्रांनो पंचायत समिती सचिवाला गट विकास अधिकारी असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक दोन बघा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक अकरावा बघा, नीती आयोगाची स्थापना विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या दिवशी झाली? बघा नीती आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या एका दिवशी झालेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, एक जानेवारी सन दोन हजार पंधरा मध्ये विद्यार्थी मित्रांनो नीती आयोगाची स्थापना ही झालेली आहे. बघा प्रश्न क्रमांक बारा बघा, प्रश्न क्रमांक बारा बघा विद्यार्थी मित्रांनो निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला एक वचन या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखायचा. निश्चितपणे या ठिकाणी बघा एक वचन शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा. बघा या ठिकाणी बघा चार शब्द विद्यार्थी मित्रांनो निश्चितपणे एक वचन शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी चार पपई पपई या ठिकाणी आपला निश्चितपणे एकवचनी असलेला तो शब्द राहील. ऑप्शन क्रमांक बघा तेरावा बघा, पानिपतचे पहिले युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले? बघा पानिपतचे पहिले युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेलं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो सन पंधराशे सव्वीस मध्ये पानिपतचे पहिले युद्ध हे झालेले आहे. प्रश्न क्रमांक चौदावा बघा विद्यार्थी मित्रांनो, नगर या शब्दाचा या ठिकाणी आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा बघा नगर या शब्दाचा या ठिकाणी बघा विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा. बघा नगरच्या विरुद्ध खालीलपैकी कोणत्या ठिकाणी शब्द येईल? बघा नगरच्या विरुद्ध. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार विद्यार्थी मित्रांनो नगरच्या विरुद्ध या ठिकाणी ग्राम बघा या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध आर विरुद्ध अर्थी असलेला तो या ठिकाणी पर्याय राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुंदरबन हे अभयारण्य विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी या ठिकाणी राखीव ठेवण्यात? बघा सुंदरबन बघा हे अभयारण्य विद्यार्थी मित्रांनो कोणत्या प्राण्यासाठी या ठिकाणी राखीव ठेवण्यात सुंदरबन. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील सुंदरबन. बघा विद्यार्थी मित्रांनो हे अभयारण्य वाघांसाठी ते राखीव ठेवण्यात आलं. बघा बघा विद्यार्थी मित्रांनो सुंदरबन हे बघा अभयारण्य पश्चिम बंगाल या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण अभयारण्य आहे.
बघा प्रश्न क्रमांक सोळा बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा सर्वात कमी पाण्यावर येणारं पीक खालीलपैकी कोणतं पीक? सर्वात कमी पाण्यावर येणारं पीक खालीलपैकी कोणतं पीक आहे? बघा ज्वारी असेल, मका असेल, भात असेल, बाजरी असेल, सर्वात कमी पाण्यावर येणारं पीक खालीलपैकी कोणत्या प्रकारचं पीक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी बघा बाजरी हे पीक विद्यार्थी मित्रांनो सर्वात कमी पाण्यावर येणारं ते पीक आहे. बघा प्रश्न क्रमांक सतरा बघा विद्यार्थी बघा काय विचारला होता, विसंगत या ठिकाणी आपल्या या ठिकाणी गट ओळखायचा बघा. विसंगत म्हणजे या ठिकाणी बघा आपल्यासमोर चार गट आहेत विद्यार्थी मित्रांनो, या चार गटापैकी या ठिकाणी मला वेगळा असणारा गट या ठिकाणी आपल्याला ओळखायचा होता. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी तीन राहील एल पी यू विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी विसंगत असलेल्या ठिकाणी गट राहील. प्रश्न क्रमांक अठरा बघा विद्यार्थी मित्रांनो वर्साटाईल. बघा या ठिकाणी शब्द विचारला होता विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी आपला सिनॉनिमस बघा या ठिकाणी समान अर्थ शब्द या ठिकाणी आपल्याला विचारला होता. वर्साटाईल या शब्दाच्या या ठिकाणी आपल्याला समान अर्थ शब्द या ठिकाणी आपल्याला विचारला होता. बघा वर्साटाईल, बघा वर्साटाईलचा विद्यार्थी समान अर्थ शब्द बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील स्किलफुल या ठिकाणी या ठिकाणी आपला योग्य या ठिकाणी समान अर्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक एकोणीस बघा सध्या आपल्याकडे बघा विद्यार्थी मित्रांनो कितवी लोकसभा चालू आहे. बघा सध्या आपल्याकडे बघा विद्यार्थी करंटमध्ये आपल्या बघा या ठिकाणी कोणत्या बघा कितव्या क्रमांकाच्या ठिकाणी लोकसभा चालू आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो बघा सध्या आपल्याकडे या ठिकाणी बघा या ठिकाणी बघा अठरावी या ठिकाणी लोकसभा चालू आहे. बघा प्रश्न क्रमांक बघा प्रश्न क्रमांक वीस बघा आतापर्यंत विद्यार्थी मित्रांनो बघा किती जण बघा आतापर्यंत बघा किती व्यक्तींना या ठिकाणी भारतरत्न पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला. आतापर्यंत बघा किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी आतापर्यंत बघा या ठिकाणी त्रेपन्न व्यक्तींना विद्यार्थी मित्रांनो आतापर्यंत या ठिकाणी भारतरत्न पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि सर्वांनी चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो हे सर्व प्रश्न विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे पाठवले होते आणि आपण तेच प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेले. विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज या ठिकाणी नक्कीच बघावयास मिळतील.